गावात दहशत पसरविणाऱ्या तरुणाविरुद्ध पोलिसांकडे तक्रार दिल्याचा राग आल्याने तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षावर गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचं समजत आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की नाशिक तालुक्यातील गोवर्धन येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष किशोर पिराजी जाधव यांनी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीत म्हटले आहे की एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गोवर्धन गावातील काही तरुणांनी गावात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने काही लोकांची घराची पत्रे व मोटरसायकलीची तोडफोड करून मारहाण केली होती. जाधव यांच्या कार्यालयाची सुद्धा तोडफोड करण्यात आली होती. याबाबत पवन राजेंद्र पवार यांनी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दिनांक बावीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास किशोर जाधव, अनिता महेश गडाधरा, शंकर रामचंद्र पाटील, बाळासाहेब रंगनाथ पाटील, रंजना राहुल बेंडकुळी, मंदाबाई ईश्वर गुंजाळ, कचरू सोनाजी पवार असे जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर खुर्च्या टाकून सामाजिक कामाविषयी चर्चा करीत होते. त्यावेळी अशोका कॉम्प्लेक्स कडून काही मुले पायी येऊन शिवीगाळ करीत जाधव यांच्या कार्यालयाकडे येताना दिसले. त्यामध्ये रोशन दिलीप जाधव, तुषार विठ्ठल कापसे, गौरव उर्फ बाळा जयराम मांडे, राहुल दिलीप जाधव, अजय मनोज कापसे व इतर तीन ते चार मुले दिसली. रोशन जाधवच्या हातात पिस्तूल, तुषार कापसे व गौरव मांडे यांच्या हातात तलवारी होत्या. ती सर्व मुले जाधव यांच्या कार्यालयाबाहेर आली. रोशन जाधवने त्यांच्या हातातील पिस्तूल जाधव यांच्यावर रोखून आमच्या विरुद्ध फिर्याद देण्यासाठी लोकांना पोलीस ठाण्यात पाठवले काय, आता तुला मारूनच टाकतो असे बोलला आणि तो जाधव यांच्यावर पिस्तुलातून गोळी झाडून जीवे ठार मारणार तितक्या जाधव यांनी त्यांच्या हातातील पिस्तूलला खालच्या बाजूने मारल्याने पिस्तूलमधील गोळीचा हवेत बार झाला. या घटनेने तेथे उपस्थित असलेले लोक घाबरून गेले. यावेळी तुषार कापसे, गौरव मांडे यांनी तलवारीचा धाक दाखवून शिवीगाळ करून तुमचा गेमच करतो अशी धमकी देऊन निघून निघून गेले. घटनास्थळी पोलीस आल्यावर त्यांनी तिथे पडलेली पिस्तूलमधील पुंगळी ताब्यात घेतली आहे. अशा अर्थाच्या फिर्यादीवरून नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीपैकी काही जणांवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.